नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिग बॉस मराठी सीझन 5 गेल्या कित्येक दिवसांपासून ज्या शोची चाहते आतुरतेने वाट पाहत होते तो शो अखेर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला दिमाखदार सुरुवात झाली आहे. यंदा शोचा होस्ट बदलल्यापासून ते स्पर्धकांपर्यंत अनेक ट्विस्ट बिग बॉस मराठीमध्ये आतापर्यंत पाहायला मिळाले आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात स्पर्धकांची एंट्री घेताच त्यांच्यात वादाची ठिणगी पडल्याचं दिसत आहे. बिग बॉसच्या घरातील एक व्हिडिओ समोर आला आहे. यंदाच्या पर्वात 90चं दशक गाजवलेल्या अभिनेत्री वर्षा उसगावकर सहभागी झाल्या आहेत. वर्षा यांना बिग बॉस मराठीच्या घरात पाहताच चाहतेही आनंदी झाले आहेत. मात्र पहिल्याच दिवशी त्यांच्यावर घरातली सदस्य चिडल्याचे दिसत आहेत. पहिल्याच दिवशी घरात पाणी नसल्याने बिग बॉसच्या घरातील सदस्यांचं तोंडाचं पाणी पळालं आहे. बिग बॉस मराठीच्या घरातील हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत वर्षा उसगावकर आणि निखिल तांबोळीमध्ये वादाची ठिणगी उडाल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओत वर्षा उसगावकर बेडरूममध्ये मेकअप करत असल्याचं दिसत आहे, तर हॉलमध्ये सगळे सदस्य त्यांची वाट पाहत आहेत. निकी त्यांना बोलवायला जाते आणि म्हणते की मेकअप नंतर करा प्लीज. त्यावर वर्षा उसगावकर तिला म्हणतात, मला थोडंसं तयार व्हायलाच पाहिजे, तू व्यवस्थित तयार झाली आहेस ना? त्यानंतर निकी म्हणते की पाणी कधीच आलं होतं, तुम्ही जायचं होतं, आता लिपस्टिक नंतर लावा, चला आधी. निकीच्या या बोलण्यावर वर्षा तिला म्हणतात, लिपस्टिक नंतर लावा असं कसं, तू छान तयार होऊन गेली आहेस. त्यानंतर घरातली इतर सदस्यही त्यांना हॉलमधून बोलवत असतात, पण वर्षा उसगावकर मात्र मेकअप केल्याशिवाय बेडरूममधून बाहेर पडत नाहीत. वर्षा उसगावकर, निखिल दामले, अंकिता वलावकर, पंढरीनाथ कांबळे, योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर, अभिजित सावंत, घनश्याम दरवडे, इरिना निकी तंबोली, वैभव चव्हाण, अरबाज पटेल, आर्या जाधव, पुरुषोत्तम दादा पाटील, धनंजय पोवार, सूरज चव्हाण या स्पर्धकांची बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेतली आहे. आपल्याला बिग बॉस मराठीची ही अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.